ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात. मांडवा येथील ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता बारावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अ- अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य घुगे सर होते, तर R N Kayande sir, B P Shirsat sir, प्राध्यापक जायभाय व सानप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी अकरावी व बारावीच्या दोन वर्षाच्या शैक्षणिक प्रवासातील अनुभवांना उजाळा देत या काळात मिळालेली ज्ञानाची व संस्काराची शिदोरी पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी कशी मोलाची ठरणार आहे याबाबत आपलं मनोगत व्यक्त केले. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणी, शिक्षकांचे मार्गदर्शन व महाविद्यालयातील वातावरण याबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी व येऊ घातलेल्या एच एस सी परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य घुगे यांनी स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे सतत सजग, अभ्यासू व कष्टाळू राहावे यावर मार्गदर्शनपर विचार मांडले. तसेच शिरसाट, सानप, जायभाय यांनीही विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मनोगत करत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विजय डाखोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सावळे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम भावनिक व प्रेरणादायी, संस्मरणीय ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.